पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे वारीच्या वाटा या कोकणसाद लाईव्हच्या खास सिरीजमध्ये, जिथं आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या हृदयात खोल रुजलेल्या वारकरी पंथांच्या परंपरा, तत्वज्ञान, कथा, कीर्तन आणि आजच्या जगात त्यांचं स्थान. तुम्हाला घेऊन जाणार आहोत आध्यात्मिक प्रवासावर, जिथं संत ज्ञानेश्वरांची चैतन्यदर्शी ओवी, तुकाराम महाराजांचं नामात भिजलेलं समतेचं कीर्तन, एकनाथ महाराजांचं समाजशील अध्यात्म आणि चोखोबांचं मी हरिजन म्हणून ओळखण्याचं तेज, हे सगळं तुमच्या कानांपर्यंत आणि तिथूनच हृदयापर्यंत घेऊन येणार आहोत. ही फक्त पंढरीची वारी नाही, ही आहे मानवतेची वारी. हा फक्त टाळ मृदुंगांचा गजर नाही, ही आहे स्वतःच्या अंतरातल्या पांडुरंगाला शोधण्याची चाल. तर चला या आषाढीच्या सरींमध्ये विठुरायाच्या ओढीला बांधले जाऊयात आणि वारीच्या वाटांवर निघूया आपल्या अंतरंगातील संतत्वाला उजळवायला. निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांसोबत. तुम्ही त्यांच्या आमच्या कोकणसाद लाईव्हच्या संतांच्या गोष्टी या भागांमध्ये सुद्धा पाहत असतात आणि आज त्यांच्याच सोबत या सगळ्या वारीच्या वाटा या खास भागाविषयी जाणून घेणार आहोत. सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आजच्या खास भागामध्ये.
नमस्कार.
आणि आपण सुरुवात करतोय आता आषाढी एकादशी निमित्त. तर सुरुवातीला अगदी सुरुवातीपासून या सगळ्याचा अभ्यास आपण करूया. तर पहिल्यांदा म्हणजे वारकरी पंथांची नेमकी सुरुवात कशी झाली?
वारकरी हा शब्द जो आहे तो वारीशी जोडलेला आहे, आपण समजू शकतो. वारी करणारा तो वारकरी असं आपण म्हणू शकतो. वारकरी पंथाची जी वारीची परंपरा आहे त्याचा इतिहास जर आपण विचार केला तर ज्ञानेश्वर माऊली नामदेवराय यांच्या आधीही अनेक वर्ष वारी चालू होती असे उल्लेख आपल्याला मिळतात. त्याचे पुरावेही मिळतात. काही पुरावे अगदी आपण म्हणू शकतो ते शिलालेखांमध्ये सुद्धा मिळतात आणि संत साहित्यामध्येही याचे उल्लेख आहेत. म्हणजे नामदेवरायांची आणि जे ज्ञानेश्वर माऊलींचं चरित्र लिहिलं, नामदेवराय हे आपल्या जवळ बरोबरच्या लोकांचं चरित्र त्यांनी लिहिलं, हे त्यांचं एक मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आज ज्ञानेश्वर माऊली आपल्याला कळतात ते नामदेवरायांनी त्यांचं लिहिलेले चरित्रामध्ये, त्याच्यामध्ये जे आधीचे अभंग आहेत त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं आधीचं चरित्र त्यांनी लिहिलं आहे. तर त्या अभंगामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचे आजोबा हे सुद्धा वारी करत होते असा उल्लेख नामदेवराय करताना दिसतात. म्हणजे हे आधीपासून ही परंपरा आहे. आणि महाराष्ट्रातले एक मोठे विचारवंत राजाराम शास्त्री भागवत, म्हणजे वेदोक्त प्रकरण तुला शाहू महाराजांचं घडलेलं प्रसिद्ध माहीत आहे. त्या वेदोक्त प्रकरणामध्ये ज्या शाहू महाराजांना ज्यांनी सांगितलं की तो जो भटजी आहे तो वेदोक्त मंत्र म्हणत नाही आहे, पुराणोक्त म्हणतोय, हे जे सांगणारे होते त्यांच्याबरोबरचे, ते हे राजाराम शास्त्री भागवत. त्यांनी खूप मोलाचं असं साहित्य निर्माण केलेलं आहे. तर त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये असं म्हटलेलं आहे की हा महाराष्ट्राचा धर्म आहे, हा पुंडलिकाचा धर्म आहे, पुंडलिक हे प्रस्थान आहे असं ते म्हणतात. किंवा आपण म्हणू शकतो की वारकरी संप्रदायाची ती गंगोत्री आहे पुंडलिक, असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे जर आपण इतिहासाचा विचार केला तर पुंडलिकाच्या कथेपासून आपण म्हणू शकतो हा संप्रदाय असला पाहिजे. किमान 1000-1200 वर्षाची परंपरा ह्याला आहे.
सर, जसं तुम्ही म्हटलात की पुंडलिकाच्या कथेपासून या सगळ्याची सुरुवात होते, पण ती कथा नेमकी काय आहे?
पुंडलिकाची कथा जर बघितली तर ती खरं म्हणजे आपल्या महाभारतामध्ये नाही, रामायणात नाही, कुठल्या पुराणामध्येही ती कथा नाही आहे. मग ती कथा कुठनं आली असणार? ती लोककथेमधनं आलेली असणार किंवा संतांनीच ती तयार केलेली असेल आणि संतांनी ती लोकप्रिय केली ही प्रसिद्धच आहे. तर पुंडलिकाची कथा काय सांगते तर ती असं सांगते, सत्य आणि जानुदेव नावाचं एक जोडपं होतं. त्यांना पुंडलिक, त्यांचा हा पुंडलिक नावाचा मुलगा, त्याला चांगलं शिक्षण दिलेलं होतं घरामध्ये, तो वेदशास्त्र संपन्न आहे आणि चांगल्या प्रकारे तो वाढत होता. परंतु जो ज्याला तो वयामध्ये आला त्याच्यानंतर त्याचं त्यापूर्वीच्या काळाप्रमाणे त्याचं लग्न झालं. तर ते लग्न व्हायच्या वेळेला असताना किंवा लग्न झाल्यानंतर त्याला काही चुकीची संगत मिळाली म्हणा किंवा त्याचा आकर्षण आपल्या पत्नीबद्दल वाढलं म्हणा, तो कामविकाराच्या आहारी गेला आणि कामविकाराच्या आहारी गेल्यानंतर तो आपल्या आईवडिलांबरोबर उर्मटपणाने वागायला लागला, तो त्यांना त्रास द्यायला लागला आणि आपली पत्नी सांगेल त्याप्रमाणे करायला लागला. शेवटी आई वडील कंटाळले, आणखीन ते म्हणायला लागले की आता आम्ही तीर्थयात्रेला जातो. आता त्या काळाखंडामध्ये आपण आता जसं म्हणतो ना टूरला जाणं किंवा हे करणं, जास्तीत जास्त काय असणार, तीर्थयात्रेला जातो. तर त्याप्रमाणे ते तीर्थयात्रेला निघाले. तर ते गेले, असं बरं झालं असं वाटलं त्याला. आता हे तीर्थयात्रेला गेले म्हटल्यानंतर त्याच्या जी पत्नी होती तिच्या मनामध्ये एक असूया जागी झाली. ती म्हणायला लागली की हे जातात तर आपण का जाऊ नये, मग आम्ही टूरला जाऊया किंवा तसं आपणही तीर्थयात्रेला जाऊया. मग तो आपल्या पत्नीला बरोबर घेऊन तीर्थयात्रेला निघाला आणि तो तीर्थयात्रेला गेला असताना एक दिवशी संध्याकाळच्या वेळेला, आता त्यावेळेचा प्रवास हा बैलगाडीमध्ये असेल जास्तीत जास्त किंवा त्याला वाहनं काही नाहीत, तो एका आश्रमामध्ये संध्याकाळच्या वेळेला थांबलेला आहे आणि त्या आश्रमामध्ये ते दोघं जण राहिले असताना रात्रीच्या वेळेला त्याला काहीतरी आवाज येतोय मध्यरात्रीच्या वेळेला असं वाटलं, म्हणून तो बाहेर जाऊन बघतो तर तीन अत्यंत कुरूप स्त्रिया त्या आश्रमामध्ये आल्या. आल्यानंतर त्या काय करतायत तर तिथे त्यांनी झाडलोट केली, स्वच्छ केलं, पाणी भरून आणून ठेवलं आणि मग त्या स्त्रिया आत गेल्या. आत गेल्यानंतर तो म्हणतो हा आत कुठे गेल्या? तर थोड्या वेळानंतर अत्यंत रूपवान तेजस्वी अशा तीन स्त्रिया बाहेर आल्या आणि त्या निघून गेल्या. हा म्हणाले की आत्ता ह्या कुरूप स्त्रिया आत गेल्यानंतर ह्या कशा कोण नवीन आल्या, तर कदाचित आपल्याला भास झाला असेल. म्हणाले आज आपण थांबूया. रात्री त्यांनी पुन्हा ते बघितलं.
तेच दृश्य पुन्हा त्याने बघितलं. मग तिसऱ्या दिवशी पुन्हा त्याने थांबून बघितलं. त्याला मग झाल्यानंतर तो त्याला मग त्याला राहवलं नाही, हे काहीतरी वेगळं आहे. मग ज्यावेळेला त्या सुंदर स्त्रिया बाहेर आल्या त्यावेळेला त्यांनी जाऊन थांबवलं, त्याला नमस्कार केला, तुम्ही कोण आहात आणि मी आता असं असं हे दृश्य बघतोय, हे खरं आहे का? तर ते म्हणाले की तू भाग्यवान आहेस की तुला आमचं दर्शन तरी झालं. तर आम्ही कोण आहोत? तर त्या म्हणाले की आम्ही गंगा, यमुना आणखी सरस्वती ह्या तीन नद्या आहोत आणि इथं आम्ही येऊन इथं साफसफाई करतो. म्हणजे काय करतो? तर म्हणाले दररोज आमच्या पात्रामध्ये अनेक पापी लोक स्नान करतात आणि त्यामुळे त्यांचे जे पाप असेल ते आमच्या पात्रामध्ये गेल्यामुळे आम्ही कुरूप होतो. तर आम्ही इथे येतो आणि ह्या आश्रमामध्ये साफसफाई करतो आणि आतमध्ये जाऊन इथले जे ऋषी आहेत ज्यांचा हा आश्रम आहे कुक्कुटमुनी, त्यांच्या दर्शनाने आम्ही पवित्र होतो आणि पुन्हा स्वच्छ होतो. त्यांचं आम्ही आज जाऊन दर्शन घेतो, पवित्र होतो आणि मग पुन्हा आम्ही आमच्या कामासाठी जातो. त्या ते त्याला त्याच्या लक्षात आलं की कुक्कुटमुनी कोणतरी खूप श्रेष्ठ आहेत, म्हणून तो मग आत गेला. तर कुक्कुटमुनी काय करत होते? तर कुक्कुटमुनी आपल्या आई वडिलांची सेवा करताना त्याला दिसले. तर त्यांनी त्याला थांबायला सांगितलं. थोड्या वेळानंतर कुक्कुटमुनी बाहेर आले तर त्यांनी त्याला नमस्कार केला. कुक्कुटमुनाला म्हणाले की हे असं दृश्य घडलं, तुम्ही असं काय करता की तुमच्या तपामुळे ह्या नद्यासुद्धा पवित्र होतात? तर ते म्हणाले मी काही करत नाही, मी माझ्या आई वडिलांची फक्त सेवा करतो. आई वडिलांची सेवा हेच माझं तप आहे. मग तो त्यांना शरण गेला. त्याला वाईट वाटलं की आपण केलं हे चुकीचं आहे आणि आई वडिलांच्या सेवेमुळे जर एवढं होत असेल तर ते काही वेगळं आहे. मग मला तुम्ही माझा उद्धार करा. तर ते म्हणाले तुझा उद्धार मी काय करणार, माझा उद्धार करण्याची मी करण्याची गरज नाही, पण तुझ्या हातून ह्या ज्या चुका झालेल्या आहेत आयुष्यामध्ये त्याला सुधारायच्या असतील तर तू तुझ्या आईवडिलांची जाऊन सेवा कर. त्याप्रमाणे तो परत आला. मग आईवडिलांची तो सेवा करायला लागला आणि आईवडिलांची तो सेवा करत असताना त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा आला. आणि पांडुरंग परमात्मा आल्यानंतर त्याने तो थांबला का? तर नाही, तो आपल्या आईवडिलांची सेवा करतच राहिला. तर आपण आपल्याकडे पाहुणे आले की बसा वगैरे म्हणतो, तसं त्यांनी देवाला सुद्धा बसा वगैरे काही म्हटलं नाही. तर काय पाहिजे म्हटल्यानंतर सुद्धा त्यांनी त्याच्याकडे बघितलं नाही. तर तिथं बाजूला एक वीट पडलेली होती, त्यांनी वीट पाठीमागे टाकली आणि तो विटेवरती उभा राहा म्हणून त्याला सांगितलं. त्याप्रमाणे पांडुरंग तिथं उभा आहे असं म्हटलं. हे तुकारामाने खूप छान म्हटलेलं आहे की कारे पुंड्या मातलासी उभा केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तू धीट मागे भिरकाविलीसी वीट, असं तुकाराम महाराज पुंडलिकाला विचारतात. ते तिथं पांडुरंग परमात्मा त्याच्यासाठी उभा राहिला आणि तो म्हणाला तू आता इथंच उभा राहा, आणखीन भक्तांचा उद्धार कर, अशी ती कथा आहे. आणि मग पुंडलिक हा श्रेष्ठ झाला. ही जी कथा आहे ही कथा वारकरी संप्रदायाची गंगोत्री आहे, कारण त्यामुळे पुंडलिकामुळे पांडुरंग तिथं आला आणि तो विठ्ठल हा त्यांचा दैवत आहे.
बरोबर.
अशी ती वारकरी संप्रदायाची सुरुवात आहे.
बरोबर. आज आपण सर ही सुरुवात ऐकली, पण यानंतर आपण प्रत्येक भागात याविषयीची माहिती घेणार आहोत आणि हळूहळू उलगडत जाणार आहोत की नेमकी वारी म्हणजे आहे तरी काय आणि त्याचा आपल्या जीवनात आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो, ते तत्व आपण कसं जगू शकतो. सर धन्यवाद. आज आपण इथंच थांबतोय, पण उद्यापासून प्रत्येक दिवशी आपण भेटणार आहोत आषाढी एकादशीपर्यंत आणि जाणून घेणार आहोत वारीच्या वाटा या खास भागातून वारीविषयी.